awazkasmadecha. Akhil Bharatiya ग्राहक पंचायत बागलाण तालुका यांच्या वतीनं राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. ग्राहकांच्या हक्कांबाबत जनजागृती व्हावी तसेच फसवणूक व अन्यायाविरुद्ध ग्राहकांनी सजग राहावे या उद्देशानं सरकारी व सामाजिक स्तरावर प्रबोधनात्मक चळवळ राबवण्यात आली. या निमित्तानं अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे बागलाण तालुका अध्यक्ष श्यामकांत लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली तालुका कार्यकारिणीच्या सदस्यांनी सटाणा तहसील कार्यालयात नायब तहसीलदार यांना ग्राहक हक्कांबाबत निवेदन सादर केले. निवेदनाद्वारे ग्राहक संरक्षण कायदा, ग्राहकांच्या तक्रार निवारण यंत्रणा तसेच दैनंदिन व्यवहारात ग्राहकांनी घ्यावयाच्या खबरदारीविषयी प्रभावी अंमलबजावणीची मागणी करण्यात आली आहे. यावेळी ग्राहकांना मिळणारे मूलभूत हक्क, योग्य माहितीचा हक्क, सुरक्षिततेचा हक्क, निवडीचा हक्क, तक्रार निवारणाचा हक्क यांची सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच बनावट वस्तू, चुकीची जाहिरात, ऑनलाईन फसवणूक, वजन मापातील तफावत यांसारख्या समस्यांपासून बचाव करण्यासाठी जनजागृती वाढवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी तालुका उपाध्यक्ष किशोर जाधव, कोषाध्यक्ष राजेंद्र खैरनार, दिलीप खैरनार, रूपदास बैरागी, प्राध्यापक राजेंद्र अहेर, देवेंद्र पवार, भास्कर पगार, भारत खैरनार, प्राध्यापक अशोक पाटील, नितीन रौंदळ, किशोर बोरसे, संजय पाठक, संदीप वाघ यांच्यासह विविध पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नायब तहसीलदार यांनी निवेदन स्वीकारून ग्राहक हितासाठी प्रशासन स्तरावर सहकार्य करण्याची भूमिका व्यक्त केली आहे. कार्यक्रमाच्या माध्यमातून ग्राहकांनी हक्कांची माहिती करून घेऊन अन्यायाविरुद्ध निर्भयपणे आवाज उठवावा असं आवाहन करण्यात आलं आहे.